नमस्कार. सायली रविराज सरांना बोलते, रविराज सर, आज तन्वी जे काही वागली ते खूपच चुकीचं वागली. खरं तर रविराज सर, तिने पूर्णाजीला तिच्या बेडरूममधून ढकललं. थोडक्यासाठी पूर्णाजीचा जीव वाचला, नाहीतर त्यांच्या डोक्याला मार लागला असता आणि केवढा मोठा दुःखाचा डोंगर सुभेदारांवरती कोसळला असता. त्यावेळेला रविराज म्हणतात, तन्वी हे सर्व काय आहे? अगं तुला तर बोलायची सुद्धा मर्यादा राहिली नाही. मला तर कळतच नाही तन्वी तुझ्याशी कसं वागावं ते. त्यावेळेला प्रिया बोलते, बाबा माझं चुकलं. त्यावेळेला रविराज बोलतात, चुकलं? अगं तुझं चुकलं नाही गं, तू खूप मोठा गुन्हा केलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी, एक गोष्ट मला कळून चुकले की तू कधीच सुधारू शकत नाहीस. त्यावेळेला प्रतिमाला खूपच राग अनावर होतं आणि प्रतिमा अगदी कुत्र्यासारखं प्रियाला बडवते आणि प्रियाला म्हणते, लाज नाही वाटली माझ्या आईला तू जिन्यावरून ढकलायला निघालीस? माझ्या आईला? खरंच मला तुझी आज लाज वाटते तन्वी, तू माझी मुलगी असल्याची. खरं सांगायचं तर मला आज एवढं वाईट वाटतंय की बस, तू तर मुळात कधी सुधारणार नाहीसच तन्वी. पण आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे तुला कधीच कोणीही स्वीकारू शकत नाही. तेव्हा मात्र कल्पना बोलते, आजपर्यंत प्रतिमा तुझी मुलगी म्हणून आम्ही हिला सहन करत होतो, आम्ही हिच्या पाठीशी उभं राहत होतो, पण या मुलीने काय केलं? या मुलीने आमचा विश्वासघात केला. खरं तर या मुलीशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे, पण शेवटी नाईलाज होतो आणि नाईलाज झाल्यामुळे हिच्याशी बोलावं लागतं. आता तर मला हिच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. ही मुलगी असं का वागते तेच कळत नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो आणि तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं आई, तुला कधीच माझ्याबद्दल काहीच वाटलं नाही आणि तुला कधीच माझ्याबद्दल काहीच वाटू शकत नाही, कारण आई तू फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतेस. तेव्हा रविराज म्हणतात, गप्प बस, तुझी आई तुझा विचार किती करते ना हे तुला नाही कळणार आणि तुला कधी हे कळूसुद्धा शकत नाही. मुळात मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही आहे. तेवढ्यात मात्र पूर्णाजी बोलते, रविराज माफ करा, पण तुमच्या मुलीला मी या घरात नाही ठेवू शकत.
तुमची मुलगी म्हणजे आमच्या घराला लागलेली कीड आहे आणि या कीडला सांभाळणं खरंच आमच्या मर्यादेच्या बाहेर आहे. प्लीज रविराज, तुम्हाला वाईट वाटेल पण प्लीज तुमच्या मुलीला घ्या आणि इथून निघून जा. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, पूर्णा आई मला कळतंय तुम्हाला किती त्रास होतोय तो, पण प्लीज पूर्णा आई तुम्ही समजून घ्या. मुलीला असं घेऊन जाणं म्हणजे बापाला किती कमी लेखलं जाईल. खरं सांगायचं तर मी घेऊन सुद्धा गेलो असतो, पण आता मी तिला नाही नेऊ शकत. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज मला कळतंय, मला सुद्धा माझ्या जावयाची इज्जत महत्त्वाची आहे, पण ही मुलगी आज तर माझ्या जीवावरती उठली, उद्या कदाचित दुसऱ्या कोणाच्या जीवावरती उठायची आणि मग तेव्हा कोण भोगेल? रविराज, म्हणूनच मी तुम्हाला सांगते, या मुलीला इथून घेऊन जा, कारण ही मुलगी खूपच वेड्यासारखी वागतेय. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, बघितलंस अगं बघितलंस का, आजपर्यंत साथ देणारी पूर्णाजी सुद्धा तुझ्या विरोधात गेली आहे. अगं तू तर तिचं मनच जिंकू शकली नाहीस. मुळात मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. असं का वागलीस तू तन्वी, असं का वागलीस? त्यावेळेला लगेच तन्वी बोलते, प्लीज प्लीज मला समजून घ्या आणि माझ्या या गोष्टीचा विचार करा. तुम्ही जर का माझ्या या गोष्टीचा विचार केला तर मला बरंच वाटेल. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, तन्वी यापुढे मी तुला कधीच माफ करणार नाही आणि या घरात घेण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. तू कितीही प्रयत्न केलास या घरात शिरण्याचा तरीसुद्धा मी तुला या घरात शिरू देणार नाही. हे ऐकून मात्र प्रिया खूपच हादरते आणि ती मोठ्याने बोलते, तुम्ही सगळ्यांनी मुद्दामून ठरवलंय मला त्रास द्यायचा, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी या घरातून कुठेच जाणार नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, नाही तन्वी, तुला या घरात ठेवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि मी तर आता ती रिस्क घेणारच नाही. हे ऐकून मात्र तन्वी चांगलीच घाबरते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही सगळेजण मुद्दामून करताय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, नाही, आम्ही काहीही मुद्दामून करत नाही आहोत. आम्ही जे काही करतोय ना ते स्वतःसाठी करतोय आणि स्वतःसाठीच करणार. मी जे काही बोलले ना ते अगदी योग्य बोलले आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी मोठ्याने बोलते, तन्वी आज तू माझ्या मनातून उतरलीस.
आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आज तू माझ्यावरती धावून आलीस, पण तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्यावरती धावून आलीस तिथेच तू फसलीस. तन्वी, सायलीने माझा कधीच अपमान केलेला नाही. सायली कायम माझ्यासोबत उभी राहिली, पण तू मात्र माझा अपमान केलायस आणि यासाठी मी तुला अजिबात सोडणार नाही. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही तन्वी, आणि तुझ्याशी बोलावंसं तर वाटतच नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणाशी बोलावंसं वाटतच नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी या घरातून जाणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, पुरे झालं, मला तू या घरात नकोच आहेस तन्वी, तू प्लीज या घरातून निघून जा आणि तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही सगळेजण माझा अपमान करताय. तेव्हा मात्र तन्वी असं बोलताच अश्विन बोलतो, अपमान? अपमान या शब्दाचा अर्थ तरी कळतो का? तन्वी, मुळात तू कशी वागतेस तुला कळतंय का? अगं जरा विचार कर. तेव्हा तन्वी बोलते, मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज तुम्ही माझा विचार करा. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत काहीतरी बोलायचं आहे आणि प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजी तन्वीला घरात राहू देईल की कायमचं घरातून हद्दपार करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.